आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. मौजे सावळी येथील फासे पारधी समाजातील 5 जणांचे राहते घर जाळण्यात आले, करिता त्यांचं पुनर्वसन करण्याची मानवी हक्क अभियानाची मागणी. मौजे सावळी, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील गायरान जमिनीत गेले आहे. अनेक वर्षांपासून फासे पारधी समाजाचे 5 कुटुंबाचे राहते घरं जाळण्यात आले आहेत. त्यांच्याकडे अंगावरील कपड्यांव्यतिरिक्त काहीही उदरनिर्वाहाचं साधन उरलं नाही. तेव्हा सदर या आदिवासी कुटुंबांना तातडीची तात्काळ अन्नधान्य किट, संसार उपयोगी साहित्य देण्यात यावे. तसेच सदर कुटुंबांना मानवत पाथरी शहरात कायमस्वरूपी जागा देऊन घरकुलं देण्यात यावीत. या मागणीसाठी मानवी हक्क अभियानाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना आज दिनांक 24 मार्च रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदनावर पप्पूराज शेळके, दादाराव कांबळे, अरुण सोनवणे, सचिन चव्हाण, अविनाश चव्हाण, संजला चव्हाण, जयाबाई चव्हाण, यशोदाबाई चव्हाण, कमांडर चव्हाण, अर्चना चव्हाण, आकाश काळे, सुजिताबाई काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मौजे सावळी, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथे हे सदर कुटुंब पारधी फासे पारधी समाजाचं सावळी येथील गायरान जमिनीमध्ये गेल्या 4 वर्षापासून राहत आहे. परंतु 2023 मध्ये पण अज्ञात लोकांनी अशा या लोकांना न राहू देण्याचं काम करीत आहेत. आज गेल्या या 11 तारखेला यांचे 5 कुटुंबाचे घर जळून उद्ध्वस्त झालेले, त्यांच्या अंगावर कपड्याव्यतिरिक्त काही झालेलं नाही, काही शिल्लक राहिलेलं नाही. मी प्रत्यक्ष त्या गावी जाऊन भेट दिली आणि त्यांची परिस्थिती पाहिल्याच्या नंतर मी तहसीलदार मानवत यांना माचेवाड साहेबाला पण फोन केला होता, परंतु त्यांनी अजून काही मदत करतो म्हणले होते पण केलेली नाही. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलेलं आहे. मानवत पोलीस स्टेशनचा पंचनामा पण झालेला आहे. आमची जिल्हा प्रशासनाला अशी विनंती आहे की सदर ह्या पारधी कुटुंबाला कुठंतरी स्थायिक असं जागा देऊन त्याचं पुनर्वसन करावं, घर बांधून घरकुल योजनेअंतर्गत घर बांधून द्यावं, यासाठी आज आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त यांचे आधार कार्ड, राशन कार्ड जे होते यांच्याकडे ते पण पूर्ण जळून खाक झालेले आहेत. याच्या संदर्भात पण शासनानं यांना नवीन आधार कार्ड देण्यासाठी तरतूद करावी अशी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना मानवत तहसीलदार साहेबांना लेखी पत्र पण दिलेले आहे की तिथं जाऊन यांचं पुनर्वसन संदर्भात कुठं जागा मिळते का याच्या संदर्भात चाचणी करण्यासाठी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
सगळ्यांना माझी ससम्र विनंती आहे भाऊसाहेब, आमचं काय नाही राहिलं, सगळंच होतं, त्या चारी पाची घराचं सगळं जळून गेलं. आम्हाला सरकारकडून जागा भेटावे, जागा भेटून शनी घरकुलं पक्के द्यावे. आमचे लेकरं बाळा रोडवर आलेत 5-6 कुटुंबाचे, आम्हाला कोणाचा सहारा नाहीये. वाडावळ अंजा पंजापासून आम्हाला कोणाचा सहारा नाही, नाही जागा नाही. पहिल्या जमान्यामध्ये फिरस्ती होते तेव्हा इथं तिथं लंगोट्या घालून पहिल्या <clears throat> जमान्यामध्ये फिरत होते, राहत होते, जिथं 4 दिवस तिथं 4 दिवस. तिथं आता कोणी शेतकरी लोक बांध वंडाळून पलीकडे जाऊ द्यायना झाले.
मजुरी करून खातो, शिकार नाही काय नाही, मजुरी करून खात असतो. फुग्याचा धंदा माझा चालू आहे. ज्यावेळेस माझं घर जळालं त्यावेळेस हे नगरपालिकाची हे पावती, नगरपालिकाची पावती फाडून शाने मी फुग्याचा धंदा करून खात होते. इकडे माझी सासू पाहायला गेली, खळे दळे लेकर मागून खातेत. सुगी करताना गायरानामध्ये काही उत्पन्नाची आम्हाला आशा नाहीये. 12 वर्ष आता 12 महिने खायचं म्हणल्यावर काहीतरी दाणे पाणे जमा करून.
सावळी.
सावळी.
सावळी सावरगाव.
सावळी सावरगाव.
जवळजवळ खाली.
मानवत. सावळी सावरगाव, मानवत तालुका, परभणी जिल्हा.
धन्यवाद.